मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील कशेडी घाटाला पर्यायी असणारा कशेडी घाटातील दुसरा भुयारी बोगदा 3 सप्टेंबरपर्यंत पूर्ण करणार असून गणेश भक्त या दोन्ही बोगद्यांतून गणपती बाप्पाचा जय जयकार करत मार्गस्थ होतील असा विश्वास राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कशेडी बोगद्याच्या पाहणी दरम्यान दिली होती. मात्र प्रत्यक्षात कामाचा वेग पाहता 3 सप्टेंबरपर्यंत हा दुसरा बोगदा चालू होणार का असा प्रश्न प्रवासी वर्गाकडून विचारला जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील कशेडी बोगद्यातील दुसरा बोगदा 3 सप्टेंबरपूर्वी चालू करण्याचे संकेत दिले होते. मात्र प्रत्यक्षात कशेडी बोगद्यात जाऊन पाहणी केली असता पोलादपूरकडून खेडकडे जाणाऱ्या ॲप्रोच रोडवर मोठ्या प्रमाणात चिखलाचे साम्राज्य पसरले आहे. त्यातच मोठ्या प्रमाणावर दिवसातून होणाऱ्या पर्जन्यवृष्टीमुळे चिखलात पाणी साचून मोठ्या प्रमाणावर चिखलाच्या साम्राज्यानं या अप्रोच रोडचे काम घाईमध्ये केल्यास ते निकृष्ट दर्जाचे होईल असा जाणकारांचं म्हणणं आहे. एकंदरीत पुढील 2 दिवसाच्या काळात कशेडी घाटातील दुसरा बोगदा चालू करणं ही राष्ट्रीय महामार्ग खात्याच्या व संबंधित ठेकेदारांच्या तारेवरची कसरत असल्याचं बोललं जात आहे. Karjat Liveसाठी अमोल कुमार जैन, अलिबाग.